युगामध्ये अनेक गीत आहे ज्याला डीजे आहे, म्युझिक आहे, आईच्या गीताला म्युझिक नाही, तरी ते गीत तुम्हाला आवडलं, याचं कारण कोणतं वाटतं तुम्हाला?
फक्त आई आहे म्हणून.
बरोबर. आई आई जाऊन पाच वर्ष झालं.
म्हणजे दादा मला पंढरपूरहून भेटायसाठी आलेले आणि भेटीसाठी आले, पण एवढे यांना आले म्हणजे मला व्यवस्थित साडी ते म्हणजे साडीची काहीच हे नव्हती. तुम्ही भेटले म्हणजे एवढी मोठी साडी आणि हे भगवंतांना एवढं गणगोत दिलं. म्हणजे म्हणजे पंढरीला वारी चालली होती, तर वारीत जाणं नाही झालं पायी पायी, तर मी अशी शेतात काम करता करताना ह्या गीताची रचना केली होती का आपण वारीत आहे म्हणून सनी असं. दादा पण पंढरपूरचे म्हणून सनी मी हे गीत घेते आता. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची. सकुबाई जनाबाई दिंडीमंदी जाऊ, सकुबाई जनाबाई दिंडीमंदी जाऊ, अन सोहळा हरीचा डोळ्याना पाहू, सोहळा हरीचा डोळ्याना पाहू. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची. दिंडीमंदी जाऊ बाई पालखीचा थाट, दिंडीमंदी जाऊ बाई पालखीचा थाट, अन पाऊली चालती पंढरीची वाट, अन पाऊली चालती पंढरीची वाट. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची. पंढरी जायाची ग हौस मला मोठी, पंढरी जायाची ग हौस मला मोठी, अन साधू ह्या संताची पंढरीत दाटी, साधू ह्या संताची पंढरीत दाटी. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची.
पंढरी जायाची ग हौस मला लई, पंढरी जायाची ग हौस मला लई, अन ज्ञानोबा तुकोबा गजर होतो बाई, ज्ञानोबा तुकोबा गजर होतो बाई. पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची.
सर, हे जे गीत जोडलेलं होतं आईने, याच्यासाठी जोडलं होतं की पंढरीला जाता येत नव्हतं, घरची जी गरिबी परिस्थिती होती, मनात आईच्या इच्छा होती पंढरपूरला जायची, परंतु त्या परिस्थितीमुळे जाता येत नव्हतं. तर शेतामध्ये आईने सहज हे गीत रचलेलं होतं. तुम्हाला कसं वाटलं हे गीत?